Hindustan चोवीस तास न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
रिदम रिव्होल्युशन स्टुडिओचे सतीश पाटील यांच्या हस्ते उद्घाटन. सेक्टर वीस, रोडपाली, कळंबोली येथे रिदम रिव्होल्युशन स्टुडिओचे उद्घाटन राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पनवेल शहर जिल्हा अध्यक्ष सतीश पाटील यांच्या हस्ते अठ्ठावीस एप्रिल रोजी झाले. त्यावेळी शंभरहून अधिक नागरिकांनी उपस्थिती लावली होती. नागरिकांमध्ये आरोग्य जनजागृती करण्याच्या उद्देशाने या स्टुडिओची निर्मिती करण्यात आली आहे. या स्टुडिओ झुंबा, योगा, नृत्य वर्ग, वाद्यवादन असे व अनेक उपक्रम एकाच छताखाली आणण्याचे नियोजन करण्यात आले आहे. हा फिटनेस स्टुडिओ फिटनेस प्रशिक्षक पौर्णिमा भूषण चालवणार आहेत. शैक्षणिक पार्श्वभूमीने त्या M S C M Ed आहेत. त्यांचे रोडपाली येथे शिकवणी वर्ग चालू आहेत. आरोग्य आणि फिटनेसची त्यांना असलेली आवड यामुळे फिटनेस सेंटर उघडण्यास त्या प्रवृत्त झाल्या. या सगळ्यात पौर्णिमा यांना त्यांचे पती डॉक्टर भूषण यांचे सहकार्य लाभले आहे. डॉक्टर भूषण हे व्यवसायाने दंतशल्य चिकित्सक आहेत आणि त्यांच्या क्षेत्रात डॉक्टर भूषण यांना वीस वर्षांचा अनुभव आहे. त्यांना आरोग्य, फिटनेस आणि संगीतामध्ये खूप आवड आहे. रोडपाली येथील स्थानिक तसेच नवी मुंबई बाहेरील लोकांच्या आरोग्यामध्ये सुधारणा करण्यासाठी हे केंद्र वरदान ठरेल अशी आशा सतीश पाटील यांनी उद्घाटन प्रसंगी बोलताना व्यक्त केली. उद्घाटन समारंभाचा विशेष उल्लेख म्हणजे या स्टुडिओचे उद्घाटन हे सौ पौर्णिमा आणि डॉक्टर भूषण यांच्या लग्नाच्या वाढदिवशी करण्यात आले. स्टुडिओमध्ये सहभागी होण्यासाठी आपण रिदम रिव्होल्युशन स्टुडिओ, दुकान क्रमांक तीन, प्रिस्टोन बिल्डिंग, सेक्टर वीस, रोडपाली, कळंबोली येथे संपर्क साधावा असे आवाहन करण्यात आले आहे.
हिंदुस्तान चोवीस तास न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.